कैमरामैन फोकस करो, मेरा स्वराज अभ्यास कर रहा है.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर स्वराज बघू शकता इथं मस्तपैकी स्वरा दिदीचा टेबल वगैरे घेतो आणि असे पाय करून मस्तपैकी अभ्यास करत असतो. आता यावर्षी त्याला शाळेत टाकायचं आहे म्हणून कसं त्याला हातात जरा सवय लागावी म्हणून मी पाटी पेन्सिल देत असते. तर स्वराज ना अचानक आजारी पडतो, कधी काय होते कधी काय कळत नाही. कारण मागच्या वर्षीचा मकर संक्रांतीचा वेळ तुम्हाला माहिती आहे की नाही मला ते माहिती नाही, परंतु मागच्या वर्षी हाच तो वेळ होता जेव्हा स्वराजच्या हातात जी गाठ होती त्याचं ऑपरेशन झालं होतं. प्लस गणेशजीसुद्धा एका आरोपामध्ये जेलमध्ये होते आणि बरोबर मकर संक्रांतीच्या आधीच मी त्यांना बाहेर काढलं होतं. म्हणजे मला वाटते 12 तारखेला बहुतेक मी त्यांना बाहेर काढलं होतं. आणि अशा पद्धतीने मागचे दिवस सर्व काही आठवण येत आहे. आणि नवीन वर्ष जेव्हा लागते ना, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तोपर्यंत माझ्या आयुष्यात एवढे संकट येतात की मी सांगू शकत नाही. आणि आता मला धासधूस आहे की माझ्या आयुष्यात नवीन कोणत्या पाहुण्याची एंट्री होणार आहे की काय, अशी मी भरपूर घाबरत आहे. कारण गेल्या 8 ते 10 दिवस झाले मी खूप विकनेस, मळमळ, चक्कर अशी काही लक्षणे मला दिसत आहे. आणि मला भरपूर असा ताप आला, रात्री थंडी वाजून ताप आला आणि अचानक मी झोपून गेली आणि माझ्याजवळ येऊन स्वराज पण झोपला. त्याच्यामुळे माहिती आहे का, स्वराजलासुद्धा ताप आला आणि मलासुद्धा ताप आला. आणि सकाळी उठल्यानंतर आम्ही एकदम फणफणलो होतो. मग गणेशजीने जेव्हा मला हात लावला तर त्यांनी सांगितलं की अरे तुम्ही तर दोघंसुद्धा बिमार आहे, तर अजिबात तुम्ही उठू नको. पण मी म्हटलं नाही, मला बरं आहे. आणि नंतर मी उठली, थोडीशी कामं केली. तर स्वराजला म्हटलं चल तुझे हातपाय वगैरे वॉश करून देते मी. तर स्वराज ना पाणी टाकलं की एवढं बाथरूमच्या बाहेर बाहेर म्हणजे बाथरूममध्ये आत जातो, मस्त्या करतो, असं त्याचं धांगडधिंगाणा सुरू असते. आणि मुलांना कितीही आवरलं ना तरी ते ऐकत नसतात, तरी आम्ही भरपूर त्याच्यावर लक्ष ठेवतो. आता त्याच्यात कसं हवामानात बदल झालेला आहे, भरपूर हवामानात चेंजिंग आलेला आहे, बदल झालेला आहे. त्याच्यामुळे मुलांना कसं आहे, कितीही काळजी घेतली ना तरी पण ते जे करायचं आहे तेच होत असते. तर इथं ना स्वराजने जे ममाअर्थची शॅम्पू वगैरे मी यूज करत असते त्याच्यासाठी, तर त्या पाण्यामध्ये त्याने संपूर्ण शॅम्पू वगैरे टाकून दिली होती. तर हे मी कडक पाणी असं केलेलं होतं, म्हटलं त्याचे हातपाय वगैरे वॉश करून देते, म्हणजे हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून.
बंद कर 2 मिनिटं.
तर इथं बघा स्वराज कसा शॅम्पू घेऊन लाड करत होतो, कोणी म्हणेल का हा आजारी आहे म्हणून.
आंघोळ झाल्यावर दोन्ही प्रोडक्ट याच्या हातात द्यावं लागेल. ये बेटा,
थोड्या वेळात तो चांगला होतो आणि थोड्या वेळेत तो आजारी पडतो, म्हणजे त्याला मला समजत नाही की त्याला काय करावं काय नाही.
आणो.
आणि मागच्या वर्षी हीच ती वेळ होती जेव्हा त्याचं मी ऑपरेशन केलं होतं, ज्याची की डॉक्युमेंट फाईल सर्व माझ्याकडे आहे.
तुम्ही फक्त याच्यावर पाणी टाक. थांब. टेबल याच्यात बसतं काय की याच्यात बसतं?
कारण माझ्यावर खोटे आरोप लावण्यात आले होते की बाबा याचं ऑपरेशन वगैरे काही झालं नव्हतं,
याच्यात बसतं काय?
टपात बसतं की याच्यावर बसतं रे?
मी नाटक केलं होतं.
याच्यावर बसतं.
मी माझ्या मुलांसाठी आजपर्यंत कोणतेही नाटक केले नाही, मी तुम्हाला
थांब.
याच्यात काढला त्याला बंधन घालून दे.
सांगून ठेवते.
नाही
मी स्वराजच्या जन्माच्या वेळेस पैसे मागितले होते, ते सुद्धा मी इमानदारीने सगळ्यांचे पैसे परत केले.
काका नाव
आणि जर यदा कदाचित आताही मला कोणाचा मेसेज आला तर मी त्यांना म्हणत असते की तुमचा मला स्क्रीनशॉट पाठवा, मी तुमचे पैसे परत देते. तर आता इथं ना स्वराज आवरत नव्हता मला एकटीला, म्हणून गणेशजीसुद्धा त्याच्यासोबत आंघोळीला बसलेले आहेत.
शॅम्पू तर भेटत नाही.
म्हणजे गणेशजीला मी बोललं की तुम्ही पाणी टाका, मी त्या आंघोळ वगैरे करून देते.
बरं टाका तुम्ही, चलो स्टार्ट करो.
नंतर मस्तपैकी स्वराजची मी आंघोळ वगैरे करून दिली, थोडेसे गरम पाण्याने वगैरे. नंतर त्याला मॉइश्चरायझर वगैरे लावलं.
स्वामी समर्थ महाराज की अक्कल.
तर आमच्या इथं ना सकाळी उठल्याबरोबर स्वामी समर्थांचा तारक मंत्र आणि स्वामी समर्थांची गाणी असतात. नंतर संध्याकाळी पण आमच्या इथं तेच असते. तर स्वराजसुद्धा दिवसभर ते त्याचं तेच चालू असते. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आणि अक्षरशः जेवण करताना सुद्धा तो स्वामींना आवाज देतो. त्याच्यानंतर चहा दूध घेतो तेव्हासुद्धा स्वामींना बोलतो, या ना स्वामी चहा प्यायला. त्याच्यानंतर मला म्हणतो, मम्मी आपल्याला अक्कलकोटला जायचं. तर मी त्याला जेव्हा म्हणते हो, तर म्हणते कधी? मी त्याला मग सांगत असते की स्वामींना विचार आपल्याला ते अक्कलकोटला कधी बोलावते. आणि मग तो ना तसंच धावत जातो स्वामींकडे आणि विचारतो की स्वामी महाराज आम्हाला अक्कलकोटला कधी बोलावता तुम्ही, तुम्हाला समजत नाही का? म्हणजे त्याच्या बोबड्या भाषेत ना तो स्वामींना वारंवार विचारत असतो आणि दिवसभर तो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं बोलत असतो. माझं काही माझ्या मुलांचं मी कौतुक नाही सांगत आहे, फक्त एकच सांगत आहे की जसं आपण आपल्या घरात म्हणजे हे करतो ना, स्वामी नामस्मरण म्हणा किंवा भांडण म्हणा, जे काही आपण करतो ते सुद्धा आपले मुलं शिकत असतात. तर अशा पद्धतीने त्याचं दिवसभर स्वामींसोबत बोलणं चालणं वगैरे चालू असते आणि मला खूप आनंद होतो. तर असं आहे स्वराजचं, कधी आजारी पडतो, कधी चांगला राहतो, कधी काय होतं. तर इथं तो स्वामींची सेवा वगैरे करत होता, मी करत होती स्वयंपाक. आणि अचानक स्वयंपाक करता करता माझा स्वयंपाक जसा झाला तसा एवढी मला थंडी आली, ताप आली, मळमळ, उलटी असं काहीतरी होत होतं. आणि त्याच्यामुळे असं वाटत आहे की काय बाबा, गणेशजीचं असं म्हणणं होतं की बाबा प्रेग्नेन्सी राहिली की काय असं काहीतरी. आणि आता बघू, आता उद्या डॉक्टरकडे जायचं आहे, डॉक्टर काय बोलतात काय नाही. परंतु सध्या मला तरी इच्छा नाही आहे आणि देव करो ही गोष्ट जी आहे ते खोटी निघायला हवी. कारण स्वराजच्या वेळेसच इतक्या प्रॉब्लेम फेस कराव्या लागल्या होत्या की अक्षरशः मला कालपासून तो म्हणजे क्षण आठवण होत आहे की मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात काय काय झालं होतं. स्वराजचं ऑपरेशन झालं होतं, गणेशजी आत जाऊन बसले होते. स्वराजच्या डिलिव्हरीच्या वेळेस माझ्याकडे पैसे नव्हते, लोकांना मला मदत मागावी लागली आणि तेवढ्याच इमानदारीने मी परतसुद्धा केली. तेव्हा माझी ताकद होती, हिंमत होती. परंतु आता तुम्हाला माहिती आहे की आता मला म्हणजे असं नाही आहे की आई होण्याची इच्छा नाही आहे, कारण आई होणं एक नैसर्गिक हे आहे, देणगी आहे देवाची, की ती कोणीही नाकारू शकत नाही आणि कोणीही ती नाकारावी असावी अशी कोणालाच इच्छा नसते, परंतु मला तरी देवाला सांगणं आहे की बाबा मला आता नको आहे, ज्यांना आवश्यकता आहे तिथं दे बाबा, मला देऊ नको, बस एवढं सांगायचं आहे. आणि कधी कधी कसं आपला गैरसमज पण असतो, परंतु जाऊ द्या, उद्या तो गैरसमज आता दूर होणारच आहे. आणि नंतर मग आम्ही निघालो सकाळी सकाळी झाल्यावर हॉस्पिटलमध्ये जायला. आता आमचा नाटकी स्वराज बघा कसा झोपलेला आहे आणि माझा चेहरा पण उतरलेला होता, कारण मला भरपूर असं टेन्शन होतं की बाबा डॉक्टर काय सांगतात काय नाही, आणि मला जेवणसुद्धा जात नाही, मळमळ उलटी म्हणजे काही असे लक्षणं दिसतात, परंतु कधी कधी विकनेसमुळे पण हा आपल्याला त्रास होत असतो. तर आता मी हॉस्पिटलमध्ये जात आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच सांगणार की काय आहे काय नाही. बाय बाय सर्वांना.